नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण अंधेरीच्या युनिव्हर्सल हॉलमध्ये आहोत. भारतीय जनता पार्टी ANDHERI VIDHANSABHA यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी महत्त्वाची बैठक बोलावण्यात आलेली आहे आणि आज काहीतरी मोठा धमाका या ठिकाणी होणार आहे.
रोल तर आज अ, बैठक होती, एक मोठी घोषणा तुम्ही केली आहे की अंधेरी पूर्व विधानसभा भाजप लढणार आहे त्याच्यावर.
अंधेरी पूर्व विधानसभेमध्ये लोकसभेमध्ये उमेदवारांना दहा हजारापेक्षा जास्तच लीड आहे. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचं त्याच्यामध्ये खूप सिंहाचा वाटा आहे. याच्या आधी जी पोटनिवडणूक होती त्या पोटनिवडणुकीमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीनेच त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरला होता. त्यानंतर संवेदनशीलता दाखवून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराने ती उमेदवारी पाठी घेतली होती आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीच अंधेरी पूर्व विधानसभा क्षेत्रामध्ये या ठिकाणी निवडणूक लढणार आहे.
आम्ही ज्या पद्धतीने युतीच्या निवडणूक आहे आपण बघत असाल, मागच्या वेळेस अशाच पद्धतीने कुठेतरी प्रेशर करून बसवलं जातं, यावेळेस सुद्धा अशा काही गोष्टी होऊ शकतात का? त्या शेवटी युती आहे.
महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी अंधेरी पूर्व विधानसभा क्षेत्राची निवडणूक लढेल, कारण या आधीच्या पोटनिवडणुकीमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीनेच या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरला होता. अंधेरी पूर्व विधानसभा क्षेत्रामध्ये भारतीय जनता पार्टीचे पाच नगरसेवक हे दोन हजार सतराच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये निवडून आलेले होते आणि त्यामुळे महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार या ठिकाणी महायुतीचा उमेदवार असेल.
महायुतीकडून भाजपचा उमेदवार म्हणून कोणता चेहरा येणार अंधेरी पूर्वसाठी?
उमेदवारी ठरवण्याचा अधिकार हा पार्लमेंटरी बोर्डाला असतो आणि त्यामुळे उमेदवारी ठरवणं किंवा उमेदवारी घोषित करणं हे माझ्या अखत्यारीमध्ये येत नाही.
पण शिवसेनेतर्फे काही लोकांनी तयारी केली आहे लढण्याची, शिंदे गटाने पण दावा केला आहे.
तयारी अनेक लोक करत असतात, दावाही अनेक लोक करत असतात, परंतु त्या त्या विधानसभा क्षेत्रामध्ये जिंकून येण्याची प्रोबॅबिलिटी, इलेक्टोरल मेरिट हे कोणाचं आहे याच्या आधारावरती निर्णय होत असतो. कारण महायुतीचे जास्तीत जास्त आमदार हे या ठिकाणी निवडून आले पाहिजेत आणि महायुतीचं सरकार हे या ठिकाणी आलं पाहिजे महाराष्ट्राच्या भवितव्याकरता, आणि त्यामुळे इलेक्टोरल मेरिट हे पाहून या ठिकाणी निर्णय होणार.